जय शिवराय मागील काही वर्षापासून प्रलंबित असलेला सिंचन विहिरीचा प्रश्न आमचे सहकारी मित्र बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांच्या वारंवार केलेल्या पाठपुराव्यामुळं या मतदारसंघातील या तालुक्यातील शेतकरी मित्राला कुठेतरी विहिरी मंजूर झालेल्या या विहिरी मंजूर झालेल्या असताना बहुतांश शेतकऱ्यांनी विहिरीचे काम कामाला सुरुवात केली पण पंचायत समिती भोकरदन या ठिकाणून मस्टरचे काम थांबलेले आहे रखडलेले आहे हे, हे। थांबलेलं मास्टरचं मस्टरचे काम तात्काळ लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी सुरू करावे असं लेखी निवेदन आम्ही दिलेलं आहे येणाऱ्या येणाऱ्या मंगळवारी जर तात्काळ मस्टरचं काम न सुरू केल्यास या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं पंचायत समिती भोकरदन या कार्यावर ही आंदोलन आहे जय जवान जय किसान गेल्या <laughs> सहा सात महिन्यांपासून आमचा गोकरद तालुक्यातील गेल्या दहा बारा वर्षांपासून सिंचरी विहिरी बंद होत्या त्या चालू करण्याकरता आमचा लढा चालू होता आणि त्याला चांगल्या प्रकारे यशही मिळालं गोकरदन तालुक्यात जवळपास आमच्या वारंवार केलेल्या उपोषणामुळे हजारो विहिरींना मंजुरी मिळाली मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी आता कामही चालू केली पावसाला अगदी तोंडावर आला झालेल्या विहिरींचा अक्षरच्या विरी कोसळू लागल्या तरी प्रशासन दखल घेईना आम्ही गेल्या दीड महिन्यांपासून सांगतो की शेतकऱ्यांचे मस्त चालू करा चालू करा परंतु भोकरजन पंचायत समितीचे कर्मचारी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील हे हळूहळूचे उत्तर देतात या सोमवारी करू पुढच्या सोमवारी करू असे आतापर्यंत त्यांनी पाच सहा वडे शेतकऱ्यांचे वाया घातले जर त्या शेतकऱ्यांचे मस्त मागेच ऑनलाईन केले असते तर त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एक एक लाखापर्यंत पेमेंट पडलं असतं आणि आता अगदी दिवस सोनावर असताना पावसाळा सुरू होण्याचे पावसाच्या सुरू झालेले सध्या परिस्थिती आहे परंतु मस्त टाकत नसल्यामुळं शेतकऱ्यांची यांनी अडणूक मिळवणूक लावलेली आहे त्यामुळं आज सन्माननीय बोकरदांचे व्हिडिओ साबळेसाहेब यांची भेट घेतली शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन दिलं त्यांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांचे मस्तर चालू करा कारण पंधरा जून नंतर मस्तर घेता येत नाही आता अवघे काही दिवस राहिलेला आहे त्यामुळं त्यांना आम्ही तीन दिवसाचा वेळ दिला येत्या सोमवारपर्यंत त्यांनी जर शेतकऱ्यांचे मस्तर चालू केले नाही तर येत्या मंगळवारी आम्ही तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं पंचायत समिती कार्यालय जाणे ते हे आंदोलन करणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आपापले रोजगार सेवक असतील तांत्रिक सहायक म्हणजे पीटीओ इंजिनियर असतील यांच्याकडे त्या एमबीचा कागद घेऊन जा मग ही मस्तर भरा त्यामध्ये पंधरा पंधरा नावं घेऊन लिहून रोजगार सेवकाची सही ना त्यानंतर पीटीओची सही घ्या आणि जर ऑपरेटरनं किंवा एखाद्या संबंधित कर्मचाऱ्यांना आपलं मस्तर सोमवारी घेतलं नाही तर मंगळवारी आमच्या सोबत या नक्कीच ते कसे दखल घेत नाही याचा हिशोब आपण घेऊ कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कुठल्याच कर, यांना सूचना नाहीये यांनी यांचीच मनमानी चालली यांना एवढी मुघरुरी कस काय येते हाच आम्हाला प्रश्न आहे योजना शेतकऱ्यांसाठी आहे शासनाची योजना चांगली आहे मात्र लवकर पैसा शेतकऱ्याच्या खात्यात टाकायचा नाही अशी धारणा या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची आहे या योजनेला बदनाम करण्याचं षडयंत्र संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून चालू आहे आमची सर्व पीटीओ असतील एपीओ असतील ऑपरेटर असेल यांना सर्वांना इशारा आहे की येत्या सोमवारी तुम्ही शेतकऱ्यांचे मस्तर जर भरून घेतले नाही तर मंगळवारनंतर तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील तत्काळ शेतकऱ्यांचे कामं चालू करा नसता येत्या मंगळवारी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन करू आणि जर शेतकऱ्यांचं यांनी आपण मस्त दिल्याच्या नंतर यांनी चौदा दिवसाच्या मदरडं काम मिळवून दिलं नाही तर यांच्या पगारातून आ... रक्कम वसूल करण्याचा नियम कायद्यामध्ये आहे त्याची आपण अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत माझं कालच रोहित सयुक्त अनंत गावन यांच्यासोबतही बोलणं झालं त्यांनी सांगितलं की वरिष्ठ त्यांनी अशी कुठले आदेश दिले नाही मात्र यांची खालच्या कर्मचाऱ्यांची मनमानी सुरू असल्याचं भोकरदन तालुक्यात चित्र दिसत आहे येत्या मंगळवारी जर त्यांनी काम केलं नाही तर आपलं आंदोलन होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी याच्यात मोठ्या सहभागाने सहभाग घ्यावा कारण ही लढाई आपल्या हक्कासाठी आप आहे दोन दोन तीन तीन लाख रुपये शेतकऱ्यांनी व्याजाने काढून विरींचे कामं चालू केले मात्र शेतकऱ्यांना निधी मिळत नाहीये तो निधी मिळवून घेण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येणार आहे नक्कीच आमचा लढण्यावर विश्वास आहे लढू आणि जिंकू थांबतो जय जवान